हॅलो, तर हे बघा, आमच्या इथे पुण्याला इथे मेस असते. इथले जे स्टुडंट आहेत एम पी एस सीचे सगळे, तर इथे त्यांच्यासाठी आपलं मेसचं बिझनेस आहे इथे. आणि इथे या मावशी आहेत, त्या आपल्यासोबत पण अष्टविनायकला आल्या होत्या, दर्शन घेतलेलं आहे खूप छान प्रकारे. आणि आज पुन्हा त्यांचं बघा काम चालू झालं आहे. तर आपण बघूया त्यांनी आज काय काय जेवण बनवले. ठीक आहे. तर हे बघा, एवढी सारी कणिक आहे मळून ठेवलेली आणि त्यांच्या आता चपात्या करायचे चाललेलं आहे. हे बघा मावशींचं. मावशी, तुमचं नाव सांगा आम्हाला.
शोभा सुरेश गरबुडवे.
अच्छा, तर शोभा मावशी आहे त्या आपण. तर हे बघा चपात्या त्यांनी आता एवढ्या त्यांच्या तयार झाल्या आहेत चपात्या. आणि त्यासोबतच ही भाजी जी आहे ती भाजी आपल्या मामीने बनवली आहे. ही कोबीची भाजी आहे आणि किती भाजी आहे बघा ना, आणि ती पण एकदम गरमागरम. आणि भाज्या आपण आपल्या घरीच बनवतो आणि चपातीसाठी असतात ह्या, आहे ना? तुम्ही चपातीसाठी येता ना?
हो.
तर खूप सुंदर बघा किती आहे चपात्या बनवायच्या. आणि आता किती वेळ लागेल तरी हे सगळं बनवायला?
अं, एक दीड वाजते.
एक दीड ना?
हो.
हम्म, तर खूप सुंदर आहे बघा, खूप छान काम करतात ह्या. आणि काल अष्टविनायकला आलेलं तर आज दमल्या असतील मला असं वाटलेलं, तरी पण आलेत. खूप छान. तरी बघा पूर्ण त्यांचं घमेल्याभर चपात्या लाटून झालेल्या आहेत. आणि आपल्या आता जोरात भूक लागली, त्यामुळे आता आम्रखंड आणि गरमागरम चपाती आपण आता खायला घेत आहोत. मस्तपैकी आस्वाद घेऊयात गरमागरम चपाती आणि आम्रखंडाचा. चला मग तुम्ही पण जेवायला या लवकरात लवकर.